अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेलच की स्वामी महाराजांनी खूप मोठी प्रचिती देणारा असा हा अनुभव आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. हो, हा स्वतःहून माझ्या घराजवळ जे केंद्र आहे त्या केंद्राजवळच हा अनुभव आलेला आहे, प्रचिती स्वामींनी दिलेली आहे. तर तो काय कसा अनुभव आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. खूप अंगावर शहारे आणणारा हा अनुभव आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. तर सांगायचं तात्पर्य असं की मी ज्या ठिकाणी राहते, ज्या एरियामध्ये राहते, ते जवळपास सगळीकडे फक्त म्हणजे बिल्डिंग, मॉल्स अशा सगळ्या गोष्टी आहेत, सगळं बांधकामच आहे. पण कुठेतरी असं वाटायचं ज्यावेळेस स्वामींचा सप्ताह काळ यायचा किंवा स्वामींचा जे जयंती काळ यायचा, तो सगळा जे काही प्रकट दिवस असेल किंवा इतर ज्या काही सणावार म्हणजे जे काही सेवा आहेत त्या करण्यासाठी मला खूप इच्छा असायची की ती केंद्रामध्ये सामूहिकरित्या मी ती सेवा करावी. पण काय आहे ना, माझ्या घरापासून केंद्र खूप जास्त लांब आहे. दोन केंद्र आहेत पण ते खूप लांब आहेत आणि दोन्ही वेगवेगळ्या दिशेला आहेत, खूप लांब आहेत. पण जिथे मला सेवा करता येईल, वेळ मिळेल तसा मी जाऊन तिथे सेवा रुजू करायची. आतापर्यंत 3 वर्ष झाले पण मी तिथे ती सेवा जाऊन रुजू करत होती. पण कुठेतरी एक इच्छा होती अशी की सामूहिकरित्या गुरुचरित्र पारायण ज्यावेळेस आपल्या केंद्रामध्ये सप्ताह काळ होतो त्यावेळेस मला गुरुचरित्र पारायण सामूहिकरित्या ती सेवा तिथे रुजू करता यावी. त्यावेळेस मला कुठेतरी मनात असं वाटायचं की नाही, कधीतरी आपलं असं घर व्हावं जिथे स्वामींचं मठ बाजूला असावा, स्वामींचं केंद्र बाजूला असावं. आणि इथे कुठेतरी मला असं गॅरंटी नव्हती की बा इथे एवढा एरिया पूर्ण गजबजलेला आहे की कुठेतरी स्वामींचं केंद्र होईल, ते पण dindori प्रणित स्वामी समर्थ केंद्र होईल असं कधीच वाटलं नाही भविष्यामध्ये. पण मी माझ्या मिस्टरांना म्हणायची की नाही, फ्युचरमध्ये कुठेतरी काहीतरी आपण ह्यानंतर जे काही नवीन जे जिथे आपली वास्तू होईल तिथे ती जी वास्तू आहे ती स्वामींच्या मठाच्या बाजूला किंवा केंद्रापासून 5 मिनिटाच्या अंतरावर का असेना असावी. कारण की माझी इच्छा आहे की कारण की आता आपल्याला स्वामी कळाले पण आपल्यानंतरची जी जनरेशन आहे म्हणजे आपली मुलं बाळं जी आहेत त्यांना सुद्धा स्वामी महाराज कळावेत. पण तसं मला जसं शक्य होईल तसं मी घरच्या घरी माझ्या मुलीला सगळे संस्कार देते आहे, केंद्राप्रमाणे सगळ्या गोष्टी शिकवते आहे. पण माझी इच्छा होती की माझी मुलगी सुद्धा केंद्रात जावी, तिने आरतीला हजेरी लावावी, तिला त्या केंद्रातलं वातावरण मिळावं, सगळ्या गोष्टी तिने अनुभवाव्यात, ते पण रोज रोज आरतीला जाता यावं अशी माझी मनापासून इच्छा होती. पण असं शक्य कधी वाटलं नाही. पण खरंच म्हणते ना की कुठेतरी स्वामी महाराजांनाच काळजी असते आपल्या भक्तांची की ज्या छोटीतली छोटी इच्छा सुद्धा स्वामी महाराज कशी पूर्ण करतात तुम्हीच बघा. अक्षरशः म्हणजे 5-6 महिन्यापूर्वीच अशी माझी इच्छा होती, तेव्हापासूनच कधीतरी असा मेसेज पाहिला की बा ग्रुपवर म्हणजे केंद्रामध्ये ही सेवा होणार आहे, पण काहीतरी कारणास्तव घर लांब आहे, लहान मुलगी आहे, मिस्टरांचा जॉब आहे, त्याच्यामुळे तेवढं लांब जाणं शक्य नाही आहे. पण कुठेतरी मनात खंत पडायची की अरे स्वामींची एकादशी निमित्त प्रहर सेवा चालू आहे केंद्रामध्ये, मग आपल्याला जाणं शक्य होत नाही आहे. असं वाटायचं की किती भाग्यवान काही लोक आहेत ज्यांच्या मठाच्या बाजूला, केंद्राच्या बाजूला घरं आहेत आणि त्यांना रोज जाता येतं, स्वामींचं दर्शन घेता येतं, त्या प्रत्येक सेवेमध्ये सहभागी होता येतं. खूप असं वाटायचं, त्यांना पाहून हेवा वाटायचा अक्षरशः.
पण कुठेतरी स्वामी महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली, म्हणजे माझीच नाही माझ्या एरियामध्ये राहणाऱ्या भरपूर स्वामी भक्तांची इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण केलेली आहे. ती कशी, तर आमच्या घरापासून 5 मिनिटाच्या अंतरावरतीच एक जागा स्वामी महाराजांना म्हणजे ती म्हणजेच नगरपालिकेची जागा असावी, ती अक्षरशः कोणाची नसावी प्रायव्हेट, तर ती जागा स्वामी महाराजांच्या केंद्रासाठी, तेही dindori प्रेत स्वामी समर्थ केंद्रासाठी ती देण्यात आलेली आहे. आणि तिथे आत्ताच म्हणजे 5 एप्रिल पापमोचनी एकादशी श्री परमपूज्य गुरुमाऊली यांच्या अभिष्ट चिंतनाच्या दिवशी ती जागा म्हणजे त्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचं केंद्राची तिथे म्हणजे वास्तुपूजन झालं, पहिली आरती तिथे झाली. इतकं गाभारा वगैरे सगळं काही सजवून केंद्र सजवण्यात आलं होतं. अजून बांधकाम सुरू आहे, त्याच्यामुळे जेवढं काही बांधकाम झालं आहे त्यांची म्हणजे तिथल्या केंद्रातल्या लोकांची सगळ्यांची इच्छा होती की नाही परमपूज्य गुरुमाऊलींना ही भेट द्यायची आहे की एक एवढ्या एरियामध्ये कुठेच जवळ केंद्र नाही आहे, त्यामुळे खूप सेवेकरी ताईदादांना खूप लांब पायपीट करत जावं लागतं, लांब जावं लागतं केंद्रामध्ये सेवा करण्यासाठी, आरतीसाठी. तर परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, आदरणीय मोठे साहेबांच्या मार्गदर्शनाने आमच्या जवळच केंद्राचं आता उद्घाटन झालेलं आहे येत्या काल म्हणजे मागच्या 5 एप्रिलला पापमोचनी एकादशीला, आणि पहिली आरती सुद्धा त्या दिवशीच झालेली आहे. म्हणजेच कधी, तर आपले परमपूज्य गुरुमाऊली यांचं अभिष्ट चिंतन होतं त्या दिवशीच, म्हणजे एक भेटच ही परमपूज्य गुरुमाऊलींना देण्यात आलेली आहे. पण या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी केंद्रामध्ये पहिली आरती झाली, वास्तुपूजन ज्या दिवशी झालं त्या दिवशीच म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांनी प्रचिती दिली. अक्षरशः अंगावर शहारा आणणारी प्रचिती दिलेली आहे. सगळ्या म्हणजे एक प्रकारे या अनुभवातून दाखवून दिलं स्वामी महाराजांनी की मी भलेही मला इथे येऊन एक दिवस झाला आहे, या केंद्रामध्ये माझी स्थापना किंवा वास्तुपूजन होऊन एकच दिवस झाला आहे, पण मी कायमस्वरूपी तुमच्यासोबत आहे. फक्त एक दिवस जरी असलो तरीही तेवढा मोठा अनुभव तेही पहिल्याच दिवशी स्वामी महाराजांनी द्यावा. खरंच सांगते, अक्षरशः मी म्हणेल माझा हजार नाही लाख पटींनी अजून जास्त स्वामी समर्थ महाराजांवरचा विश्वास खूप जास्त वाढला आहे. आधी तर होताच, पण अजून जास्त वाढला आहे. जे कोणी नवीन सेवेकरी ताईदादा आहेत त्यांना सुद्धा ऐकून हा अनुभव, काही काही लोकांना खरं वाटत नाही, अनुभव जे ऐकतात त्यांना वाटत नाही की हा असं कुठे असतं का, काय असतं का नाही. पण मी खरंच सांगते, अनुभव घेऊन बघा, तिथे जाऊन सेवा करून बघा, ते अनुभव प्रत्यक्ष डोळ्यांनी घेऊन बघा, अक्षरशः डोळ्यात अश्रू वाहतील, अंगावरती शहार येतील, असे हे अनुभव असतात अक्षरशः. ज्यांना स्वतःना अनुभव प्रत्यक्ष हे अनुभव बघतात त्यांना. तर तो अनुभव काय आहे मी सांगायला सुरुवात करते तुम्हाला. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 5 एप्रिल पापमोचनी एकादशीच्या दिवशी परमपूज्य गुरुमाऊली यांच्या अभिष्ट चिंतनाच्या दिवशी आमच्या घराच्या जवळच 5 मिनिटाच्या अंतरावर dindori प्रेत स्वामी समर्थ केंद्राचं उद्घाटन झालं. पहिली आरती तिथे झाली. आणि 5 एप्रिलला सकाळी सकाळी म्हणतात ना किंवा आपण ज्यावेळेस वास्तू घेतो किंवा एखादं घर घेतो त्यावेळेस आपण ते वास्तुपूजन करतो. तिथे जी निगेटिव्हिटी आहे, जे काय नकारात्मक गोष्टी ती सगळी घालवण्यासाठी आपण वास्तुपूजन करत असतो, हवनयुक्त करत असतो. तसंच सकाळची त्या दिवशी म्हणजे 5 एप्रिलला त्या दिवशी सकाळी भूपाळी आरती झाली, हवनयुक्त वास्तुपूजन झालं, सगळ्या शास्त्रशुद्ध पद्धतीने सगळ्या विधी पार पडल्या आणि 10:30ची भूपाळी आरती सुद्धा तिथे करण्यात आली. नैवेद्य आरती जी आपण म्हणतो सकाळची ती सुद्धा झाली. पण नैवेद्य आरती झाल्यावरती सगळं झाले. म्हणजे 10:30ची आरती झाली. ठीक 11 वाजता एक ताई त्या केंद्रामध्ये, पहिलाच दिवस होता सकाळी सकाळीच, आणि आरतीसुद्धा संध्याकाळची पहिली आरती झालीसुद्धा नव्हती. सकाळी 11 वाजताच एक ताई ताटामध्ये नैवेद्य घेऊन आल्या आणि तो नैवेद्य होता पुरणाचा. पुरणाचा नैवेद्य घेऊन आला आणि त्या केंद्रामध्ये जे सेवेकरी ताई होत्या त्यांना तिथे जाऊन त्या बोलल्या की ताई, मला माझा हा नैवेद्य आहे जो आज आमच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक झाला होता तो नैवेद्य मला स्वामींना आज दाखवायचा आहे. पण त्या ताई ज्या होत्या सेवेकरी ताई, त्यांनी त्यांना सांगितलं की ताई आज 10:30ची आरतीचा नैवेद्य आरती झालेली आहे आणि 10:30च्या आरतीनंतर नैवेद्य दाखवला जात नाही असं रीतच आहे, असं त्यांनी त्या नैवेद्य आणलेल्या ताईंना सांगितलं. पण त्यांनी खूप कळकळीची विनंती केली की प्लीज माझा हा नैवेद्य तुम्ही आज स्वामींना दाखवा, पहिला म्हणजे मी आज आमच्या घरात पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, खूप विनंती केली. मग त्यांनी सांगितलं की गाभाऱ्यामध्ये सेवेकरी दादा आहे, तुम्ही त्यांच्याशी बोला, बघा ते काय सांगतात ते. मग ते ज्या नैवेद्य आणलेल्या त्या ज्या ताई होत्या त्या गाभाऱ्यातले सेवेकरी दादा होते त्यांच्याजवळ गेल्या आणि त्यांना सांगितलं की ताई इथे तुम्हाला म्हणजे मला इथे नैवेद्य दाखवायचा आहे, तर तुम्ही माझा नैवेद्य घ्या, अशी विनंती केली ताईंनी दादांना. मग त्या सेवेकरी दादांनी त्यांच्या विनंतीला मान ठेवला आणि गाभाऱ्यात जाऊन स्वामींना परत एकदा तो नैवेद्य दाखवण्यात आला. पण हे सगळं झाल्यानंतर 5 मिनिटांमध्येच त्याच्या नैवेद्य आणलेल्या ज्या ताई होत्या त्या निघून गेल्या आणि त्या 2 मिनिटाच्या क्षणार्धातच जे वास्तुपूजन करणारे जे शास्त्री होते त्या शास्त्रीने लगेच म्हटले, ज्या 2 ताई होत्या ज्यांच्याजवळ त्या ताई नैवेद्य घेऊन गेल्या होत्या विचारायला की नैवेद्य दाखवू का, तर त्या 2 ताईंना जवळ शास्त्री गेले वास्तुपूजन करणारे आणि त्यांनी त्या ताईंना विचारलं की आता वास्तुपूजन झालं आहे, आता वास्तुपूजनाचा जो पूर्णाचा जो नैवेद्य असतो तो नैवेद्य घेऊन या असं सांगितलं. त्या दोन्ही ज्या सेवेकरी ताई होत्या त्या एकदम म्हणजे आश्चर्यचकित झाल्या की दादा म्हणजे त्यांना म्हटलं की गुरुजी आम्हाला तुम्ही काल काही बोलले नाही की पूर्णावरणाचा नैवेद्य लागणार आहे म्हणून वास्तुपूजनाला, आम्ही कोणी तो आणलेला नाही किंवा बनवलेला नाही आहे, असं त्यांनी त्या शास्त्रीने सांगितलं. आणि सांगितल्यानंतर मग ते जे सेवेकरी दादा होते ते तिथून आले आणि सेवेकरी दादांनी ज्यांनी नैवेद्य दाखवलं होतं त्या ताईंचा ते आले आणि त्यांनी लगेच शास्त्रींना सांगितलं की शास्त्रीजी आताच एक ताई आल्या होत्या नैवेद्य घेऊन आणि त्या नैवेद्य स्वामींना दाखवून गेल्या म्हणून सुद्धा. पण बघितलं त्यावेळेस नैवेद्य, त्या नैवेद्यामध्ये 5 पुरणाच्या पोळ्या होत्या, पूर्ण स्वयंपाक हा त्याच्यामध्ये होता, 5 पुरणाच्या पोळ्या सकट सगळा नैवेद्य स्वामींना दाखवण्यात आला होता. पण याच्यावरूनच तुम्ही बघा की ज्या केंद्रातल्या ताईदादांना सेवेकरी जे ताईदादा होते त्यांना या नैवेद्याची माहिती सुद्धा नव्हती, कल्पना सुद्धा नव्हती की बा असा काही नैवेद्य दाखवावा लागतो म्हणून पुरणाचा वास्तुपूजनाला. पण त्या ताई अचानक आल्या, कुठून आल्या काय आल्या माहिती नाही. आणि ज्या वेळेस त्यांना कळालं त्या 2 ताईंना की पुरणाचा नैवेद्य दाखवला गेला आहे, त्या ताईंनी दाखवला, त्या लगेच 2 मिनिटाच्या क्षणार्धातच बाहेर केंद्राच्या आजूबाजूला सगळीकडे त्या ताईंना शोधलं ज्यांनी नैवेद्य आणला होता, तर त्या ताई तिथे नव्हत्या. 2 मिनिटाच्या क्षणार्धातच त्यांनी सगळीकडे शोधलं तर त्या ताई कुठेच दिसल्या नाही. तर याच्यावरूनच असा अनुभव आला आहे किंवा प्रचिती आहे आली आहे की आई भगवतीच आल्या होत्या त्या रूपामध्ये. आणि त्यांना म्हणजे कोणालाच कल्पना नाही ना की बा पुरणाचं नैवेद्य कोण घेऊन येईल, कसं घेऊन येईल अचानक. आणि पुरणाचं नैवेद्य त्या ताई घेऊन आल्या, ते पण 5 पुरणाच्या पोळ्या त्याच्यामध्ये होत्या आणि तो नैवेद्य स्वामींना दाखवण्यात आला. आणि क्षणार्धात शास्त्री पण, जे पूजा करणारे शास्त्री ते सुद्धा म्हणतात की पुरणाचं नैवेद्य घेऊन या. म्हणजे विचार करा की आपल्याकडून एखाद्या वेळेस चूक होऊ शकते, पण स्वामी महाराज कधीही चुकू शकत नाही. आणि स्वतः आई भगवतीच त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी त्या केंद्रामध्ये आल्या होत्या आणि क्षणार्धातच त्या तिथे दर्शन देऊन निघून गेल्या. ज्यावेळेस त्या केंद्रातल्या ताई दादांना ही गोष्ट कळाली की नाहीच, एवढे मोठं आश्चर्य, एवढं मोठी प्रचिती स्वामींनी दिली, आई भगवतींनी दिली, आपल्याला दर्शन द्यायला आले, अक्षरशः त्या ताई दादांच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले, अंगावर शहारी, आता सुद्धा माझ्या अंगावर शहारा येतो आहे हे अनुभव सांगताना सुद्धा. म्हणजे विचार करा, अक्षरशः कुठल्या रूपात येऊन स्वामी महाराज किंवा आई भगवती आपल्याला दर्शन देऊन जातील हे सुद्धा माहिती नसतं आपल्याला. आणि आपण कुठेतरी म्हणजे फोटोमध्ये किंवा कुठेतरी आपण देवाला शोधत असतो, पण देव सुद्धा मानवाच्या रूपात येऊन कोणत्याही श्वानाच्या रूपात असेल, कुठल्याही रूपात येऊन आपल्याला दर्शन देऊन जातं, अनुभूती देऊन जातं. आणि त्यावेळेस आपल्याला अशी भुरळ पडलेली असते ना की आपल्याला कळतच नाही की खरं साक्षात देव आपल्या समोर उभा आहे म्हणून. म्हणजे काही सुद्धा ताळमेळ नसताना सुद्धा कुठून कसं त्या ताई पूर्णाचा नैवेद्य घेऊन आल्या, जो पाहिजेच होता तिथे वास्तुपूजनाच्या नैवेद्यासाठी. तर बघा, एवढा मोठा प्रचिती ती पण केंद्राच्या पहिल्याच दिवशी स्वामी महाराजांनी दिली आणि सगळ्या स्वामी भक्तांना दाखवून दिलं की मी आहे, इथेच आहे, हम गया नहीं जिंदा है, असं जे वाक्य आहे ते खरंच त्याचं 100% ते सिद्ध करून दाखवलं स्वामी महाराजांनी. मी खरं सांगते ना, वरची वरची असे अनुभव येतात ना, आता हे अनुभव माझ्या जवळच्या केंद्रातच आलेला आहे. मग विचार करू शकता, अक्षरशः हजार नाही लाख पटींनी स्वामी महाराजांचा विश्वास अजून जास्त वाढला आहे. मी खरंच सांगते, आपण जो मार्ग निवडला आहे ना स्वामी महाराजांचा, जो स्वामी मार्ग निवडला आहे तो अक्षरशः 100% शुद्ध, शास्त्र शुद्ध आहे. आणि खरं सांगते, विश्वास ठेवा, अतिशय सिद्ध मार्ग हा आहे. खरंच सांगते, अनुभव सिद्ध हा मार्ग आहे. ह्या मार्गामध्ये तुम्ही जर एकदा आले ना, किंवा कोणालाही तुम्ही अडला नडलेला या केंद्रात म्हणजे केंद्रामध्ये किंवा या मार्गामध्ये जर आणलं ना, खरंच सांगते 100% त्याचे सगळे संकट त्रास दूर होतील. कारण की स्वामी महाराज कुठल्या कशा रूपामध्ये येऊन दर्शन देतील आणि आपले सगळे संकट त्रास दूर करतील सांगता येत नाही. 100 ने 1000% ह्या फक्त मार्गावर विश्वास ठेवा, श्रद्धेने सेवा करा, नित्यसेवा रोज करत चला, स्वामींवर विश्वास ठेवा. रोज दर्शनाला किंवा आरतीला जाताना तर अतिशय उत्तम. आणि होईल तेवढ्या जास्तीत जास्त सप्ताह करता सेवा असेल, प्रहर सेवा असेल, ज्या काही सेवा जमते त्या सगळ्या सेवांमध्ये योगदान द्यायला शिका. कारण की खरंच सांगते, स्वामी महाराज आहेत, हम गया नहीं जिंदा है. खरं सांगते, ही अनुभव देणारी, प्रचिती देणारा हा अनुभव आहे. त्याच्यामुळे या अनुभवातून तुम्हाला कळालं असेलच. आणि स्वामींच्या कृपेने मला सुद्धा खूप मोठी भेटच म्हणाल मी स्वामींच्या रूपामध्ये, की आमच्या जवळच 5 मिनिटाच्या अंतरावर स्वामींचं केंद्र झालं आहे.
खूप मोठा आनंद आहे, खूप मोठी भेट आहे परमपूज्य गुरुमाऊलींच्या अभिष्ट चिंतना दिवशी ही सगळ्या आमच्या एरियातल्या सगळ्या ताई दादांना भेटली असती. तर अशा प्रकारे या अनुभवातून तुम्हाला कळालं असेलच की स्वामी महाराज आहेत. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवायची आपल्याला गरज आहे. डगमगू नका, आपल्या सेवेवरून कधीच दूर जाऊ नका स्वामी महाराजांपासून, गुरूंपासून, कारण की स्वामी महाराज, गुरु महाराज कधीच चुकत नाही. चुकलं तर मानवच चुकेल, एक वेळचा मनुष्य चुकेल, पण देव कधीच चुकणार नाही. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ, आजचा अनुभव आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.